मागण्या मान्य झाल्याच पाहिजे.
त्याला कोणाला फाशी होती.
अरे जमीन आमच्या हक्काची, अरे घरकुल आमच्या हक्काचं, अरे हमीभाव आमच्या हक्काचा, अरे कोण म्हणतं देत नाही.
जिल्हा कमिटी त्यांचे अध्यक्ष आणि सचिव, त्याचबरोबर आपल्या प्रश्नाला घेऊन इथंपर्यंत सरकारच्याकडे मागणी घेऊन आलेले महार आपल्या नाशिक जिल्ह्यातील पंधरा तालुक्यातील हे सर्व शेतकरी, कर्मचारी, कामगार, आपल्याला माहित आहे की आपण सव्वीस तारखेला एका आपला पायी लॉंग मार्च आपल्या गावापासून नाशिकच्या कलेक्टर कचेरीपर्यंत आपण पायी चालत आलो आणि इथं आल्यानंतर पंचवीस तारखेला दादासाहेब भुसे, कलेक्टर साहेब आणि आपले प्रतिनिधी अशी थोडी कलेक्टर कार्यालयामध्ये चर्चा झाली, परंतु बरेचसे प्रश्न जे होते ते राज्य सरकारशी संबंधित होते आणि म्हणून त्याच्यावरती
आगे बढ़ो, किसान लॉन्ग मार्च के नीचे कांग्रेस साहब तुम आगे बढ़ो, कांग्रेस साहब तुम आगे बढ़ो. कोण म्हणतं देत नाही. काँग्रेस साहब तुम आगे बढ़ो.